मी चार पाच दिवसापूर्वी आमचे सहकारी वीरेंद्र जगताप साहेब यांच्या मतदारसंघामध्ये होतो. आमला विश्वेश्वर म्हणून गाव, त्या गावामध्ये होतो. त्यावेळेला एक म्हातारा सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा एक बाबाजी मला भेटला आणि तो म्हणे, भाऊ तुम्ही काही करा, पण जर तुमचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर सर्वात पहिले एक काम करा म्हणे, का आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये दहा दहा लाख रुपये टाका म्हणे, आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये दहा दहा लाख रुपये टाका. मला वाटलं काहीतरी चुकीचं काही बोलतोय का काय असं वाटलं, कारण का पंधरा लाखाचं आपल्याला सांगितलं होतं दोन हजार चौदामध्ये की विदेशों से काला धन लाएंगे, हर भारतीय के खाते में पंधरा पंधरा लाख जमा करेंगे वगैरे बोलले होते, परंतु आता ते लोक विसरून गेले आहे पंधरा लाख. पण हा आमला विश्वास होता बाबाजी म्हणे, म्हणे का भाऊ तुमचं गव्हर्नमेंट आलं तर एक काम करा का पहिले तुम्ही दहा दहा लाख रुपये आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये टाका. मी त्यांना थोडंसं विचारलं, म्हटलं का म्हणजे काय विषय काय समजून सांगा थोडा. तर त्याच्यावर ते बाबाजी म्हणाले का साहेब, जोपर्यंत तुम्ही ते दहा दहा लाख रुपये आमच्या खात्यामध्ये टाकत नाही पोराच्या, तोपर्यंत म्हणे आमच्या पोराचे काही लग्न जुळत नाही, आमच्या पोराचे लग्न काही जुळत नाही. आणि हे हा सध्या एक मोठा सामाजिक प्रश्न आपल्या सध्या राज्यामध्ये सुद्धा निर्माण होतोय, हे त्यानिमित्तानं आपलं आपण लक्षात घ्या. राज्यकर्ते म्हणून राज्यकर्त्यांचं एक ध्येय असलं पाहिजे की जितकी जास्तीत जास्त उद्योग आपल्या महाराष्ट्रामध्ये येतील ते आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु इथं आपल्या राज्यातले वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस सारखे प्रकल्प असेल, हे गुजरातमध्ये चालले गेले आणि ज्या नोकऱ्यांवर आपल्या पोरांचा हक्क होता त्या नोकऱ्या आज गुजरातमध्ये चालल्या गेल्या आणि पोरं इकडे वनवन फिरतात आहे. ही जी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे, ही परिस्थिती केवळ या शिंदे आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून निर्माण झाली आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घ्या.